पालघर नगर परिषदेची रणधुमाळी नव्या टप्प्यावर पोहोचली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीनं भाजपचा उत्साह चांगलाच वाढला. दोन्ही नेत्यांनी आज पालघरमध्ये सर्व नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांची विशेष बैठक घेतली. या बैठकीत चव्हाण यांनी स्पष्ट संदेश दिला, अंतर्गत मतभेद बाजूला ठेवा, निवडणूक सामूहिकपणे लढा आणि प्रत्येक उमेदवाराचा विजय हा आपला सामूहिक निर्धार ठरू द्या. नगराध्यक्ष उमेदवार कैलास म्हात्रे यांना विजयी करण्याचं आवाहन नगरसेवकांना, मतदारांना केलं. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनं निवडणुकीचं राजकारण आणखी चुरशीचं बनलं असून आगामी लढतीत भाजपकडून एकजूट हा मोठा मुद्दा पुढे आणला जात असल्याचं आजच्या बैठकीतून दिसून आलं.
या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या सर्व निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. कार्यकर्त्यांना आणि संघटनेला बळ मिळावं या दृष्टिकोनातून या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्ष हा त्याचा पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असतो. आदरणीय देवेंद्रजी एक कार्यकर्ता म्हणून कार्यकर्त्यांना बळ मिळावं या दृष्टिकोनातून देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये केंद्रातलं एन डी एचं सरकार आणि राज्यामधलं त्यांच्याच नेतृत्वातलं महायुतीचं सरकार कशा पद्धतीने पॉझिटिव्ह काम करताय हे सामान्य जनतेपर्यंत जाहीर सभांच्या माध्यमातून, प्रसार माध्यमांच्या माध्यमातून पोहोचवलं गेलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी पालघरमध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कैलास म्हात्रे आणि त्याचबरोबर सर्व नगरसेवक जे निवडणुकीला उभे आहेत त्या सर्व नगरसेवकांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वांनी कमळ या चिन्हासमोर बटन दाबून सर्वच्या सर्व उमेदवार विजयी करावे, जेणेकरून एक पारदर्शक पारदर्शक असं महानगरपालिकेमध्ये विचारधारा घेऊन काम करता येईल. आणि त्यांनी ही विनंती केली की या सर्व महानगरपालिका येणाऱ्या काळामध्ये मोठ्या महानगरपालिका होण्याच्या धर्तीवरती या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोकवस्ती वाढताना दिसते. त्यामुळे अशा सर्व महानगरपालिका ज्या आहेत त्या महानगरपालिकेमध्ये नागरी सुविधांचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बोजवारा उडताना तुम्हाला जिथे दिसतो त्यावेळेला त्याही ठिकाणी एक प्लॅनिंग करणारा असा किंवा येणाऱ्या काळामध्ये अनुभवी असा नगराध्यक्ष असणं, या सगळ्या गोष्टीमध्ये कैलास म्हात्रेजी हे अत्यंत उजवे आहेत. त्यामुळे त्यांना मतदान करा आणि त्यांच्याबरोबरचं संपूर्ण पॅनल हे भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेचं जिंकून द्या अशी विनंती करायला आज देवेंद्रजी हे पालघरमध्ये आले.
शनिवारी कविताशाही आणि अहंकारपणा आलेला आहे, त्यामुळे रावणाची लंका जळते असं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. आज मुख्यमंत्र्यांनी भरत आमच्या सोबत आहेत आणि लंका कोण जाळणार या सगळ्या गोष्टीवरचं वक्तव्य झालेलं आहे. एकंदरीत ह्या सगळ्या युतीमधला युतीमधल्या ह्या लंका आणि रावण याकडे आपण कसं बघतो?
एक गोष्ट एक गोष्ट लक्षात घेतली एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कोणी काय म्हटलं ते मला माहीत नाही. भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे करू शकू शकतील, देशाचे पंतप्रधानांच्या नेतृत्वामध्ये महानगरपालिका असेल किंवा नगरपालिका, देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये किती गतिमान पद्धतीने काम होऊ शकतं, या सर्व गोष्टी पॉझिटिव्ह पद्धतीने नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वजण या प्रचारामध्ये भाग घेतलेला आहे. आणि आम्हाला खात्री आहे जनतेचा विश्वास देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती आहे, जनतेचा विश्वास आदरणीय देवेंद्रजींच्या कर्तृत्वावरती आहे. त्यामुळे सर्वजण भारतीय जनता पार्टीच्याच पारड्यामध्ये मतदान टाकतील.
तर पालघर शहरातील लोकांना एक चेंज हवा होता आणि चेंज.
तर भारतीय जनता पार्टीमध्ये अशी कोणतीही बंडाळी वगैरे असा काही विचार नाही. सर्व कार्यकर्ते एकत्रपणे या निवडणुकीला सामोरे जात आहेत. प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याने काम करत असतात. ज्या काही नाराजग्या आहेत त्या नाराजग्या या निवडणुकीच्या उमेदवारीच्या संदर्भात असतात. उमेदवारी आणि त्यानंतरच्या काळात सर्व जिल्ह्यामधले असणारे पदाधिकारी आणि सर्वांबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वांशी चर्चा झालेली आहे आणि सर्वजण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रजींनी जे विनंती केली आहे त्या विनंतीला मान देऊन सर्वजण जोरात काम करतील. सर्व आज सभेला सुद्धा उपस्थित होते. बाकी जे उरलेले सुरलेले आहेत किंवा ज्यांना आपल्याला वाटतंय किंवा विरोधक त्याचा ज्याचा जास्त बाहू करताय त्या सर्वांशी मी आता चर्चा करतोय आणि मला खात्री आहे की सर्व कार्यकर्ते आहेत, पार्टीवरती प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, विचारधारावरती प्रेम करणारे असे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे हे सर्वजण जोरात कामाला लागतील आणि भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष शंभर टक्के जिंकून आणतील.
सर, दिल्ली.